नंदुरबार जिल्ह्यात कापसानंतर सर्वाधिक क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी करण्यात आली असून मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेत. गेल्या आठवडाभर असलेले ढगाळ वातावरण आणि पाऊस यामुळे सोयाबीन पिकावर मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पादन खर्चही निघणार नसल्याने शेतकऱ्यांनी आता आधीच बंदोबस्त करण्यासाठी एकाच वेळी ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी सुरू केली. नंदुरबार जिल्ह्यात वीस हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी करण्यात आली आहे. मात्र अळीसाठी पोषक वातावरण असल्याने पाने खाणाऱ्या अळींचा मोठा प्रादुर्भाव दिसून येत आहे. अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला असल्यामुळे उत्पादन खर्चही निघणार नाही अशी स्थिती जिल्ह्यात निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे मजूर टंचाईने फवारणीसाठी मजूर मिळत नसल्याने अळींचा प्रादुर्भाव वाढत असल्याने आता फवारणीसाठी शेतकऱ्यांनी ड्रोनची मदत घेतली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
नमस्कार, माझं नाव विपुल राजेश वानखेडे आहे. मी राहणारा शहाद्याचा आहे. हा जो ड्रोन तुम्ही बघत आहात हा माझा स्वतःचा वैयक्तिक आहे. अ, हा ड्रोन याकरिता घेतला की शेतकऱ्यांना कमी वेळामध्ये जास्त फवारणी करता येईल आणि अ, हा ड्रोन एका दिवसामध्ये तीस ते चाळीस एकर रोज करतो. त्यानंतर ह्या ड्रोनची प्रॉफ बेनिफिट्स असे आहेत की लोकांना, शेतकऱ्यांना शेतीमध्ये फवारणी करण्यासाठी माणसं आजकाल भेटत नाही आहेत किंवा त्यांचा वेळ जास्त जातो एक एकर करण्यासाठी. हा जो ड्रोन तुम्ही बघताय हा एक एकर पूर्ण पाच मिनिटामध्ये अख्खा कव्हर करून घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही फर्टिलायझर्स क्रॉप्सवरती पडतात ते पूर्ण एका पावसासारखं हे क्रॉप्सला ऑब्झर्व करून घेतात. आणि पाऊस जरी आला, आता बाकीचे जे शेतकरी आहेत जे हात हँडपंपने मारतात, त्या हँडपंपने मारलं त्याचे जे फर्टिलायझर्सचे जे क्रॉप्स असतात त्याला वेळ लागतो ऑब्झर्व करण्यासाठी. ह्याचे मॅक्रोन्युट्रियन्स ड्रॉप्स असल्यामुळे हे मोजून पंधरा मिनिटामध्ये ऑब्झर्व करून घेतो.
हं. हं.
म्हणजे फवारणी केल्यानंतर सुद्धा आपण पंधरा मिनिटांचा पाऊस आला तरी याचा पावसावर काही इफेक्ट पडत नाही.
हं.
आपले जे काम करायचे फर्टिलायझर ते काम पूर्णपणे करून घेतो.
तो आपण काय एकरनी म्हणजे हे मारतोय?
हे आपण साडेचारशे एकरी मारतो.
हं. त्याच्यात हं.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे औषधं असतात आपले, ते जर आपले म्हटले तर आपणही त्यांना शेत शेतकऱ्यांना औषध प्रोव्हाइड करतो.
हं.
बट त्यांचे जे काही असतील फक्त लिक्विड फॉर्ममध्ये, लिक्विड फॉर्ममधले औषधं आपण त्याच्यामध्ये टाकतो किंवा टाकू शकतो.
ते प्रत्येक शेतात म्हणजे आपण कापूस आहे, केळी आहे, ऊस आहे.
कापसामध्ये मारू शकतो, केळीमध्ये मारू शकतो, पपयामध्ये मारू शकतो. आत्तापर्यंत आम्ही केळी, ऊस, पपया, कापूस, सोयाबीन अशा भरपूर क्रॉप्सवरती आम्ही फवारणी करून घेतलेली आहे. तर शेतकऱ्यांना याचं होतं की मोजून एका तासामध्ये त्यांचं दहा एकर कव्हर होऊन जातं आणि जो रिझल्ट आहे, जो हँडपंपचा रिझल्ट आणि ह्याचा जो रिझल्ट आहे दहा पटीने ह्याचा रिझल्ट जास्त आहे. कारण की पावसाचे जे पाणीसारखं हे पूर्ण त्याच्यावरती स्प्रेड होऊन जातं आणि ऑब्झर्व पटकन करतं मॅक्रोन्युट्रियन्स असल्या, ड्रॉप्स असल्यामुळे.
मी संजय पाटील आणि माझ्यासोबत उभे आहेत माझे भांजे मयूर पाटील. यांच्या शेतात आम्ही सोयाबीन पेरलं आहे आठ एकर म ए आठ एकरामध्ये. त्याच्यात आम्ही अ, तीन फवारणी केली. दोन फवार फवारणी लहान होते सोयाबीन तेव्हाच केली. आता ती मोठी झाली. मोठी झाल्यामुळे माणसं त्याच्यात फवारणी करता येत नाही, म्हणून आम्ही प्रयोग शोधला आणि त्याच्यात ड्रोनद्वारे आम्हाला ती परवडते असं माहीत पडलं की मग आम्ही त्याच्यात अ, पूर्ण क्षेत्रामध्ये साडे एक चारशे रुपये एकरप्रमाणे त्याला अ, देऊ केलं आणि त्याला बोलवलं आणि तो एक एकरामध्ये जवळपास पाच ते सहा मिनटात एक एकर करतो. म्हणून आम्ही इथं त्याला बोलून आणि हा नियोजन केलेलं आहे. आता ही फवारणी सुरूच आहे, आपल्यासमोरच आहे सगळं.
तर हे माणसापेक्षा हे आपल्याला म्हणजे स्वस्त पड
माणसं माणसं परवडत नाही सर, कारण याच्यात हे मोठं असतं, याच्यात ब- आळी वगैरे किंवा किडे पण त्याच्यात येतील आणि त्यांना पायांना इजा होईल. याच्यासाठी आम्ही एक नवीन प्रयोग शोधला आणि दोन ड्रोनद्वारे ही फवारणी केली.
किती एकर शेती आपली आहे? सोयाबीन किती एकर?
ही सोयाबीन जवळपास आम्ही सोळा एकरामध्ये लावलेली आहे.
तर आता याला किती खर्च येईल हे ड्रोनला?
अ, ड्रोनला एकरी साडेचारशे प्रमाणे करून घ्यायचे.
ते आपल्याला पुरवडते हे?
आपल्याला पुरवडतं सर, कारण माणसांचा रोज बघता किंवा माणसा त्याच्यात जाणार नाही आणि कोणाला इजा होणार नाही. हा पण एक नवीन आहे म्हणून आम्ही त्याच्यात ड्रोनद्वारे पसंती केली.